देखो. हम्म ढेंगे आहे.
अहो इथला पडला आहे.
<laughs> तुटलं, दान खरेड लागली ना.
अहो.
<laughs> हम्म जबरदस्त.
नाही ना पाठीला. हा एक मोठा आहे चांगला.
हा चिखल बघा, पाय बघा किती खाली जाते. इकडे खोलून बघतोय जेवढी आणलेली तेवढी खोल टाकायचे.
किती लगेच
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजची व्हिडिओ ना खूपच जास्त स्पेशल असणार आहे, कारण आज आपण चाललेलो आहोत बिळातून खेकडी पकडायला. आणि आता कसा खेकड्यांचा समा चालू आहे, तर जास्त करून आपल्याला खेकडे मिळतील. समा म्हणजे सीझन असतो. आता कोलब्यांचा सीझन असतो, कालवांचा सीझन असतो, शिप्यांचा सीझन असतो, तसंच ह्या टायमाला खेकड्यांचा सीझन आहे. आणि समाच्या टायमालाच ना तुम्हाला भरपूर प्रमाणात कोणती पण मच्छी मिळते. आता खेकडी आपल्याला भरपूर प्रमाणात मिळतील. आणि आज माझ्यासोबत आकाश आहे, अजय आहे. अजय खास आपला खेकडे पकडण्यासाठी एक्सपर्ट आहे आणि मस्त खेकडे पकडतो. आणि आता सध्या पहाटेची वेळ झालेली आहे. आम्ही सर्व लोक आता खेकडे पकडायला आमच्या खाडीमध्ये चाललेलो आहोत. बघा, दान खराडी घेतलंय खेकडी पकडण्यासाठी खास. आणि इकडे आखू आहे, आख खोदण्यासाठी घेतलंय, पिशवीमध्ये पाणी वगैरे घेतलंय. बघा मित्रांनो, क्लायमेट बघा मस्त सनराईज झालंय. आणि आता निघालोय.
मग
अजय इकडे बिला शोधतोय,
इकडे नको टाकू, जरा गुंतवशील.
इकडे रोहित पण आलाय खेकडी काढायला. आता दोन बिला भेटलीत बघतोय, नाही एकच आहे वाटतं. हां आला आला नशीब आला.
आला.
एक एक भवानी झाली पहिली.
आहे ना अजय, पेनकन दाखव ना.
मरगाळ
अगो टाक ते
पेनकन दाखव अगोदर.
आधी
आता आमच्या पेनकन तोडलं ना काल बाबांनी.
ना
हा तोडलं
अरे गेलेलं किरव्याना
पिशवीत टाक ते कापडाचे.
किलो नाही भेटली म्हणून
काय माहिती तो किरव्याना घेतलं, तोडून आणलं.
हा बघ मारा घेऊया ना आता.
चिक्कार लागले बरं, पिशवीत टाक. क्लायमेट बघ काकू कसलं झालंय पण ढगाळ पूर्ण, पाऊस येणार आहे वाटतं आता.
पाऊस येणार आहे.
बघा.
इकडे अजय बोलतो हाय लागलाय त्याला दानखराडीला, खोदायला लागणार. जोडपा पण असतात ना कधी कधी,
हम्म, बारीक बोलत रे.
मोठ्या ह्याच्यातून जोडपा भेटतात.
हम्म.
बिल परत लावल्यावर पण येतात ना त्याच्यात,
हम्म, बांधून झालं लागतं बिल.
बांधायला लागते बिल. हम्म बरं
हो.
पकडतो कसं तो?
पिशवी आपण इकडं आले.
अरे आंगळा तुटला. मित्रांनो, अशा प्रकारे गावाला बिळातून खेकडी पकडली जातात.
पाय पकड पाठी. हे चांगला तुटला.
हम्म. इकडे सर्व कालवा आहेत. हो, कालवा काढायला आली हो?
कालवा ह्याला पाहिजे बा, भात यायला ते आणले वाईट त्याला ते कुरा लावायला आला तो.
हा काय हात ना,
हो
इकडे बाबा आहेत, कालवा काढायला आलीत. हे बघा पुढे हात मोठी बघायला पाहिजे पुढे जाऊन.
हो, इकडून असा जा असा या किनारी न त्या तिकडून तसा ये या बाजून असा इकडून.
हम्म बघतो त्या साईडला बघून येतो. किती भेटली रोहित? हा
दोन दोन काय मोठा आहे.
हातात भेटतात त्यांना मग. जाम मोठा आहे ढेंगे आहे.
शांगडा तोडला बघ.
हा, तो इथं आला वाटतं, त्याची बायको आली.
तो इथं आलाय. आंगडा लय मोठा आहे. बघू. हम्म ढेंगे आहे, मोठा चांगला भेटला.
खाऊ खाऊ नाही शकत अहो, इथला पडला आहे.
तुटलं दान खरेड लागली ना, पोपट झाला चावाय.
अहो. ठेवू.
हम्म
एक भेटला जुना.
येईल एवढा बिला एवढा असेल ना.
आतमध्ये बी बारका आहे.
अरे हो,
आंगडेच नाही आज.
आंगडा काढलं ना.
दुसरं दे.
पेन करणे घेऊन या.
हम्म
पिशवी घेऊन ये, वाऱ्यावर टाकतो.
हे आईच्या गावात.
उचल ना डायरेक्ट.
अरे सरताय ना हातातून. अरे यार, काय आला हातात?
बघू बिल बारकी बारकी आहेत रे, मोठा बिल भेटला पाहिजे, म्हणजे कसं मोठा खेकडा भेटेल. बघते गुरा पण चरायला आलीत बघा इकडे. तो समोर केडशी गाव आणि इकडे खारी गाव. ते बघा घरात दिसत असतील तुम्हाला. आणि इथला असा परिसर मस्त नजारा. ही भाटी आहे बघा, किती मस्त दिसतोय. क्लायमेट बघा भारी झाला एकदम. मित्रांनो, जास्त करून ना आम्हाला बारीक बारीकच बिला भेटतायत. मोठा अजून बिल भेटला नाही. मोठा बिल भेटला ना की मोठे खेकडे असतात आतमध्ये. इकडे जास्त मोठे बिल नाही भेटत आहेत. बघतोय, शोधतोय आम्ही. आला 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 बाहेर आलाय. हा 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 अगो
थांब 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 थांब.
चला आत जात आहे.
घे.
हा हा,
अरे यार
थांब थांब.
मला
अंगठी केली.
इकडे आंगळी दोन्ही तुटली काढताना.
अरे काढलास तो. हम्म
काय कांग
थांब थांब. इकडे पण आहे ना, इकडे मोठा बिल आहे. एक तरी मोठा चांगला भेटला पाहिजे, भारी मजा येईल मग.
पुढे बिल बारीक आहे.
<laughs> पुढे बिल बारीक आहे बोलतो.
चांगला बिल सेम साईज आहे.
हम्म टाक. हो हो
टाक.
ते एक आता बिल सापडलाय, जरा मोठं आहे. बघूया याच्यामध्ये भेटतो की नाही.
कुठे कुठे गेली?
बघा आलाय.
आई मोठा आहे. काय तो
पिशवी बघ आहे, जरा मोठा आहे त्यांच्यापेक्षा. हम्म जबरदस्त.
पूर्ण घे ना पाठीकडून.
आता येल बघ. हा बघ
हाय मला का नाही लागला?
अरे तुला बोलला राप खाली बसलेला असतोय.
बोट तुटलंय.
भेंडीत पडशीत आईच्या गावात
मेला वाटता. बघ जिताय का बघ तो.
काय झालेला?
फडफडत असेल ना.
पाठी बघ, कवची जी तुटले त्याच्यात घुसली वाटतं मला वाटतं.
दान खराडी घुसली,
हे बघ, हा बघ जिथं आहे,
अंगडा जिताय ना, घे त्याला.
दान खराडी घुसली,
जिथं आहे.
खतरनाक ना, हाफ मर्डर.
हा बघ घुसला आतमध्ये पूर्ण.
दान खराडी घुसली पूर्ण.
घ्या पिशवीत टाक.
मी हात टाकला तर मला का नाही भेटला?
मी तुला सांगतोय राप थांब तुझा थांबा असा.
दाखव दाखव तो.
दिसला बरं आलेला.
हा बघ घेतली.
नाही अरे तो बघ कसा आहे, बघ कसा. दाखव.
हम्म
थांबा
खालची ही दिसते, वरची.
हो
वरची कवची दिसते. आला आला दे दे ह्याला मी काढतो.
आबा आला.
आईचा आला अक्काच बाहेर.
पकड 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 गेला.
तीच साईज आहे छोटी.
मेहनत किती लागतं काढाय.
एवढा नको जोर लावू.
झाला मर्डर.
झाला झाला आईच्या गावात.
अशा गावात
अरे मोठा होता रे. हट
अरे यार मोठा होता.
शे
शी शी यार शी
हट रे.
हा बघ काय झाला.
आंगडा घे.
शी लय मोठा होता.
अरे वेण, अरे आंगळा पाहिजे कित काय.
शी लय ताकद लावली.
हा बघ चांगला होता.
शी आईचा गाव. अरे दुसरा आंगडा तर काढ, आंगडा तरी भेटल.
आवडी आई होती. हट यार. मला वाटलं बारका आहे.
काढ बाहेर काढ.
बिल बारका होता ना,
शी भेंडी आला आता भेंडी बारके
आंगडं मोठं होतं याचं.
बिल बारका वाटला का आपल्याला?
आबा आबा भरलेला होता.
हम्म
आबा भरला आहे चांगला.
हम्म हाफ मर्डर झाला बघा.
घेतोय तर घे.
आंगडा भेटला जरा, आंगडा ठेवतो.
एवढाच नाही बिल.
अरे भेंडी खालती लय मोठा आहे काहीतरी.
मी तुला बोला हात घाल ना येड्या. हा पकवतो अर्ध्या तासाने येतो चला.
भीती वाटत.
करायचा बोला
अरे तर बोलतो लय मोठा आहे. ठीक आहे, याच्यात टाक
अरे यार इथं पकडलाय त्याने.
टाक टाक याच्यात टाक ना तू.
सोड सोड. अरे खोल पूर्ण. अरे पूर्ण खोल ना.
हम्म गेलं गेलं गेलं.
काय बिला दाखवायला आणलं त्याला, हात घालायला आणला बाबा.
मग
असं टाकतो बाबा इकडं बा. टाकू का नको, टाकू का नको, अर्धा जातो आणि येतो परत, मग तो नाही जात.
आबा आबा हाय हाय हाय, तो तो दिसला आंगडा.
तेच ना कपडा घे.
तो ह्या साईडला, ह्या साईडला आहे.
हो आहे.
हाय
अरे मोठा मोठा आबाला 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 पचक्या पचक्या बाली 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 बाली.
अरे बापरे, आबा साप आला. आबा आला आला आला. हाय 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 हाय.
आला आला आला
अरे बाई
अरे मोठा नाही नाही
आला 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 आला.
ए इदे,
बारकाय बारकाय. हे
पचकी आहे पचकी.
अरे इदे
इथे दानखरडी
माझा
कुठे गेला?
हाय हाय.
सोड सोड, अलगच काढ आण काढ तुझी.
अच्छा दिसत नाही.
नको काढू नको काढू.
आंगडा बोल, आंगडा पण दिसतोय का?
एकच आकडा होता.
एकच आंगडा होता.
थांब थांब. ही रसी
नाही रे जाणार तो, घाबरला बिचारा.
भेटला.
चावला साला दोन वेळा जोरात.
अटकला घ्यायचं काय?
हाय मोठा आहे चांगला.
हा
पकडलं नाही चांगला तिथे.
हा केवढा होता, काला काला.
चांगलं भेटलं आहे. दोन दोन नवरा बायको, मेल फिमेल.
हम्म
हम्म
ओ my God.
<laughs> गेला का? चांगला भेटलाय. ते आता बघतोय अजय, शोधतोय. एक खेकड्याचं बिल भेटलंय. आणि इकडे बघा आम्ही कुठवर आलो बघा, खारी गावाच्या इथवर आलोय पूर्ण. आणि इकडे शोधतोय खेकडी. नाही मोठा बिल भेटलाय.
दिसलाय?
कुठं?
हो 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 दिसलं दिसलं.
बघ
आत्ताच गेला आता आतमध्ये.
हो.
हा एक हा एक हा बघ
हम्म.
हाय चांगला आहे.
हम्म.
देतो.
बोडबोडा काढायला लागला, फेस काढायला लागला.
घाबरवताय तो आपल्याला.
अब्बो बापरे, लय मोठे आहेत रे. कुठे गेले दादा? त्या साईडला भेटले?
हम्म.
त्या साईडला तिकडून काढून आले.
एवढा थंड पण आहे.
कोण आहे बाई एक बापे
बाई आहे.
जबरदस्त आहे, लय मोठं आहे. मोठी मोठी तिकडे बिलात वाटतं.
दगडातली बिल आहे.
दगडातले ती.
हा बघ, हा बघ कसा रक्त पाजारते.
मग आपल्याला झेपणार नाही.
बापरे, चिखल बघा किती जास्त आहे. अरे चप्पल अटकली माझी, चप्पल अटकली खाली.
सगळं निघतच नाही, पडलं असतं आता. हा बघा इतकं जास्त चिखल आहे. पाय बघा किती खाली जाते.
माती काढ पुढची. नाही रे, दगड आहे. लय घाबरते ना.
रोहितला जबरदस्त भेटला.
हा बा आपण युवराजकडे पण डेंग्या आहे पण चावलाय.
हो भारी रे ढेंगे.
मोठा रे आंगडा तुझा
अरे आंगडा सोडलं ना
ए आंगडा बघ मोठा बघ इतका आहे आंगडा.
मोठा आहे.
तिकडं काढला आज कुठं चावला?
आंगडा सोडले.
मस्त भेटला रे तुला पण भाऊ रे.
हम्म
गँग गँग मध्ये होतात ना.
खेकडी खोलून बघतोय, जेवढी आणलेली तेवढी ना खोल टाकायचे
तुझे लगेच
नाही ना. लयात लयात.
आम्ही पकड घेऊ ना. थांब, या उलटा वेळा सिधी कर जरा.
हम्म <laughs> चावतील अगो चावतील.
आमच्या गावात थांब ना, थांब थांब.
हा लय भेटले हा, वीसच्या वरती आहे त्याचे. बारीक बारीक आहेत ना, मोठी पण आहेत मोठी.
हवे याला इथं कॉसपात वडलाय.
तो फाटलाय, तो जिवंत आहे तरी पण.
नाही ती नर कवची उडत
तो खाऱ्या
अबो वर येते बाबा अबो.
होती.
पाण्यात लोटून आलाय.
अरे मेंग सोडलं होतं ती, मेंग सोडत होती ती.
हम्म
हवं आधी हवं नंतरला टेक मला.
तर मंडळी आज आपण खास गेलो होतो बिळातून खेकडी पकडायला आणि भरपूर प्रमाणात आपल्याला चांगली खेकडी मिळाली आणि सोबत अजय होता, आकाश होता आणि मजा पण आली. बिळातून फुल हात टाकून आपण खेकडी पकडलेली आहेत आणि जवळपास प्रत्येक बिळामध्ये आम्हाला खेकडी मिळत होती. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.